हा, फोन करतो संध्याकाळी तुम्हाला. हॅलो, फोन करतो. म्हणजे
ही एक रूम आणि वर एक रूम.
कशाने म्हणजे असं तोडलं का कटवणी?
हे असं काय
हायड्रॉलिक कटर आलेत ना आता, एका झटक्यात तुटत.
हायड्रोलिक कटर ना?
असं होतं ते.
हां.
लगेच कट होत होता.
हे कट केलं ना ते टाकून.
रात्री गुगल होते
हे
त्यांनी थोडंसं
तुटत होते.
नव्हतं का तो?
थोडं कट केलं प्रथमतः आणि नंतर मग मार्किंग केलं तर वरून ते हे आलं.
हे आता काय दीड दोन तासासाठी जायचं होतं म्हणून लावलं नव्हती.
दोन मिनिटात ते कधीच
हां, लगेच
दरवेळेस हे लावून जातो आम्ही.
गेले असते.
दोन पाच मिनिटात ते तुटलं गेलं.
आता मम्मीला त्याच्यावरती मी गेलो काय घेऊन गेला, मम्मीने लावलं होतं ते.
एवढं भक्कम लॉक दोन मिनिटात त्यांनी कट केलंय.
याला मोठा लॉक पण होता आणि ते बाहेर फेकलं ना त्यांनी उसात.
त्यांना सोपं झालं.
हा, पलीकडे टाकून टाकले दिस. नमस्कार सर. अ, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, अभय दयाळ पाटील.
अ, कसं काय झालं ही घटना?
अं, आता रक्षाबंधन निमित्त मी, माझी मिसेस आणि मुलगा आम्ही आमच्या मेवण्यासोबत अ, पुण्याला गेलो रक्षाबंधनला. आणि मम्मीचा इथं एक छोटा गंधाचा कार्यक्रम होता आपल्या मामाच्या मुलाचा, आणि रक्षाबंधन पण हे करायचं होतं जयचंद राईट्स कोडग रोडला. तर मम्मी तिकडे गेली होती आणि मग दादा घरी जेवायला आली साधारण दुपारी पावणे बाराच्या दरम्यान, आणि मी साडे अकराच्या दरम्यान पुण्याला निघून गेलो. मग ते आले घरी, जेवण वगैरे केलं. मग मम्मी त्यांना वाढून वगैरे गेली निघून पुढे. मग दादा म्हणले मी लॉक वगैरे करून घेतो मागून. मग त्यांनी घर लॉक वगैरे केलं आणि निघून गेले ते. आणि ते साधारण बारा सव्वा बाराच्या दरम्यान निघून गेले आणि एक चाळीसच्या दरम्यान आपली चोरी झाली. आता सी सी टी व्हीमध्ये सगळे दिसत आहेत. ती दोन पोरं आली इकडच्या साईडनी, एक टू व्हीलरवरती आला होता, एक तिथे उभा होता. तो पण अं, गाडीवरच उभा वॉच करून होता. हा इकडं आला, फोनवरती बोलला वाटतं त्यांच्याशी काहीतरी, आतमध्ये गेले आणि अवघ्या बारा ते तेरा मिनिटामध्ये बाहेर येऊन त्यांनी घरातलं जे काही सोने आपलं तीस बत्तीस तोळे ते सगळं आणि कॅश होते घरात एक साधारण ऐंशी नव्वद म्हणजे एक लाखाच्या आसपास कॅश असेल ती मग अं, घेऊन गेले ते. आणि मग अं, आम्ही केली पोलीस स्टेशनला काल रात्री वगैरे कंप्लेंट. मग ते आता फिर्याद वगैरे आज केली त्यांनी. बाकी मग एन सी बी स्क्वॉड, फॉरेन्सिकवाले, डॉग स्क्वॉड वगैरे सगळे आले. आता तपास चालू आहे पुढे. आपले सहाय्यक पोलीस निरीक्षक आपले महादेव शेलार साहेब पुढील तपास करत आहेत.
अ, तुमचं जे सोनं चोरलं गेलंय का पहिल्या फ्लोअरवरून का दुसऱ्या का सगळीकडूनच नेलंय थोडं थोडं?
हा, तिन्ही बेडरूममध्ये थोडं थोडं होतं. खाली मम्मीचं वगैरे होतं, वरच्या बेडरूमला मिसेसचं वगैरे होतं आणि बाजूच्या रूममध्ये थोडं जरा आम्हाला ते वास्तुशांतीला थोडं आलेलं, पाचवीला मुलाच्या आलेलं थोडं, किंवा मग आपले वडील बाजीत आहे ते थोडं होतं. आणि नागपंचमीच्या सणामुळे आम्ही बँकेच्या लॉकरमधून काढून आणलं होतं ते. आणि मग ते घरी म्हटले आता नागपंचमीचा सण होईल, परत रक्षाबंधनचा सण आहे, परत अजून एक दोन सण आहे, तर परत बँकेत जाऊन आणण्यापेक्षा आपलं घरी ठेवलं होतं.
म्हणजे ॲक्च्युली सगळं सोनं तुमचं आता गेलेलं.
हा घरीच, हां ते झालं असं विषय.
पण तुम्हाला काय वाटतं, असं ते चोर आले ते नेमकी कपाट त्यांनी उचक उचकलेली आहेत कसं पाहता तुम्ही? सरायत असतील का ओळखीचे असतील कसं?
हे आता सरायचंच असतील, आता ओळखीचं तर काही कोण नाही. आता इथं बायपासला तर भरपूर लोक उभे असतात. आता आपण असं कोणावर संशय नाही घेऊ शकत. आता ती जी पोरं आहेत ती साधारण वीस बावीस वयाचीच आहेत, म्हणजे अशी पंचवीस वयाच्या वरती वाटत पण नाही आहेत ती पोरं अशी. ती आता कोणती आता हायड्रोलिक कटर आले, पटापट त्यांनी तोडल्या काड्या, वरचं पण कुलूप वरच्या पण बेडरूमला लॉक होते, त्यांनी पटापट तोडले सगळे. कोणते सगळे ड्रॉवर उचकले, सगळे सामान असते व्यस्त इकडे तिकडे टाकून दिले. आणि ते काय आहे आपले सोनं नाणं आणि जे पैसे आहेत आमचे छोटे छोटे पर्समध्ये पैसे होते इकडे तिकडे ते सगळे घेऊन गेले.
पोलिसांनी काय आता इथे येऊन चौकशी काय केली?
पोलिसांनी चौकशी याच पद्धतीने म्हणजे ते आले काल, पंचनामा वगैरे केला त्यांनी संध्याकाळी मी फोन येऊन वाजतापर्यंत पंचनामा वगैरे करून आता आज सकाळपासून त्यांनी सगळं फिर्याद वगैरे नोंदवून घेतली. परत त्यांनी त्यांची स्वतःची ती एन सी बी टीम सकाळपासून माझ्याबरोबरच आहे. त्यांनी इथले स्थानिक सी सी टी व्ही पण चेक केलेत, माझं चेक केलं आहे. परत जो फोन कॉल आहे ते वरती त्यांनी पाठवले, म्हटले काय चेक करायला, जर फोन केला असेल त्यांनी तर त्या टॉवर खाली आपल्याला भेटेल म्हणले ते असं. परत आता ते डॉग स्क्वॉड आलं होतं, ते एक चोराचा एक रुमाल पण आपल्या इथं पडला होता, तर ते डॉग स्क्वॉडला त्यांनी पाहिले स्निफिंग देऊन. ते नंतर आता ते काय करतात ते आपल्याला पुढील तपास काय आयडिया नाही त्याची. आणि फॉरेन्सिकवाल्यांना एक दोन फिंगरप्रिंट भेटले, त्याच्यावरती पुढील तपास करतील आता काय.
काय विश्वास वाटतो, मिळू शकतं का परत सोनं? पोलीस करतील व्यवस्थित तपास?
पोलिसां पोलीस यंत्रणेने आपल्या शंभर टक्के विश्वास ठेवणंच गरजेचं आहे, कारण आता तेच आपल्याला सगळं पुढे हे करू शकतात. आणि भर दिवसा नारायणगावात चोरी होणे म्हणजे फार मोठी फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे अशी रात्री वगैरे चोरी होतात, पण असं भर दिवसा चोरी होणं म्हणजे फार म्हणजे आम्हालाच धक्कादायक आहे.
या परिसरामध्ये आम्ही जरा चौकशी केली तर सी सी टी व्ही नाही आहेत, त्याचा फायदा या चोरांनी घेतलाय.
हा तसं शंभर टक्के म्हणता येईल, कारण आता इथं राजमहल हॉटेल आहे किंवा आपल्या बायपास चौकामध्ये आता याचं काम चालू आहे बायपासचं, तर मग ते बरेच लोक बोलले का आमचं ते लाईन लाईन वगैरे ज्या वायफायच्या लाईन आहे किंवा त्या तुटल्या गेल्या, त्याच्यामुळे सी सी टी व्ही बंद आहेत त्यांच्या असे झालं.
पोलिसांकडे काय मागणी करणार?
पोलिसांकडे काय, आमच्या आम्हाला सोनं परत भेटावं हीच आम्हाला मागणी आहे. आणि जे काही चोर चोर आहेत त्यांना शंभर टक्के पकडून जे काय आहे त्यांना पुढे शिक्षा दिलीच पाहिजे. म्हणजे असं पुढं कोणाच्या घरी होणार नाही किंवा काय. त्यांनी जे एवढी दुपारची डेअरिंग करतायत म्हणले अवघड काम आहे थोडं जरा.
संदीप भाऊ, नारायणगावमध्ये आपल्या जुन्नर तालुक्यात असा जो हा प्रकार घडलाय, अत्यंत गंभीर प्रकार घडलाय. आणि काल रक्षाबंधनाचा दिवस, सणासुदीचा दिवस, भावा बहिणीच्या नात्याचा दिवस, काल आबाई बहिणीकडे राखी बांधायला गेला आणि त्या दुपारच्या वेळेस हे घर बंद आहे म्हणून ह्या बंद घराचा फायदा चोरट्यांनी घेतला. कदाचित पाळतही असू शकते किंवा तसंही चोरी असू शकते किंवा काही पण, परंतु भर दिवसा अशी चोरी होणं खरोखर नारायणगाव परिसरातील सगळे नागरिक घाबरले. मी सगळ्यांना हीच विनंती करेल की शेवटी हा श्रावण महिन्याचा श्रावण महिन्याचे दिवस आहे, सणासुदीचे दिवस आहे. आबाईंनी मागाशी जसा उल्लेख केला की नागपंचमीचा सण होता, काल रक्षाबंधनाचा सण होता, म्हणून त्यांनी लॉकर्समधून दागिने घरी आणले आणि त्याचा फायदा चोरट्यांनी उठवला. माझी खरं तर या परिसरातील नागरिकांना सगळी हीच विनंती असेल की श्रावण महिना जरी असला किंवा सणसूद जरी असले, लग्न जरी असले, परंतु सोनं नाणं किंवा काय रोकड कॅश जे असेल ते निश्चितपणे लॉकरमध्ये किंवा बँकेमध्ये ठेवत जा. आज जो हा प्रकार घडलाय, खरं तर पाटे कुटुंबात आज आमच्या हे जे दुकानदार असणारं कुटुंब आणि प्रतिष्ठित कुटुंब आणि रस्त्याच्या एकदम कडेला जर तुम्ही संदीप भाऊ पाहिले तर बायपासचा चौक आहे, इथं मेन हायवे जातोय, इकडून एक दुसरा आहे, दुसरा रोड खोडद मार्गे जातो, म्हणजे दोन्ही साईडला डांबरी रोड असून या ठिकाणी चोरटे भर दिवसा आले आणि दुपारी दीड ते दोन वा-, दोन वाजताच्या सुमारास एवढी मोठी चोरी या कुटुंबाची झाली, या घरात झाली. आम्ही एल सी बी वाल्यांशी बोललोय, पोलीस डिपार्टमेंटशी पण बोललोय की काही झालं तरी या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, यांना चोरट्यांना तर शिक्षा झालीच पाहिजे, पण यांची रिकव्हरी पण त्या ठिकाणी झाली पाहिजे. हे आम्ही त्या ठिकाणी विनंती पण केली. शेलार साहेबांना पण सांगितलं, एल सी बीच्या अधिकाऱ्यांशी पण आम्ही बोललेलो आहोत, त्यांनी पण सांगितलं की सीसीटीव्हीच्या फुटेजच्या आधारे आम्ही लवकरात लवकर चोरट्यांना त्या ठिकाणी अटक करू.
सर, आपल्या या बंगल्याच्या ठिकाणी सी सी टी व्ही देखील आहेत. मगाशी आपण C C T V footage पाहत होतो, तर त्या चोरांच्या लक्षात आलं की ते सी सी टी व्ही, नंतर ते परत आतमध्ये गेले. काय केलं त्यांनी आत गेल्यावर?
आज जाऊन त्यांनी म्हणजे त्यांना असं वाटलं का ते टी व्हीचा सेटअप बॉक्स आहे तो साधारण डी व्ही आर आहे म्हणून ते ते तो ते पण तोडून घेऊन गेले.
सेटअप बॉक्स.
त्यांना वाटलं तोच डी व्ही आर आहे म्हणून.
अच्छा, काय आता या परिसरात लोकांना काय तुम्ही विनंती कराल, कशी सुरक्षितता, सी सी टी व्हीचं महत्व?
सी सी टी व्ही तर लावणं फार गरजेचं आहे. आता इथं गुजरमळ्या पण आपले स्वप्नील गुजर आहेत, त्यांच्याकडे पण सी सी टी व्ही आहे. आपण चेक केलं त्यांच्या ह्याच्यातून सी सी टी व्हीने कळतं आपल्याला का नक्की आपल्या घरी चोरी कशी झाली, काय झाली, आपल्याला क्ल्यू कसं काय भेटतो. आता ते कुलूप फेकलं तर आम्हाला सकाळी ते कुलूप भेटलं, ते सी सी टी व्हीच्या माध्यमातूनच कळलं. तर लोकांना हीच विनंती आहे का ज्यांनी त्यांचे जे दागदागिने, जे रोकड आहे ती घरी न ठेवता बँकेत किंवा सुरक्षित ठिकाणी ठेवली पाहिजे किंवा कुठेतरी इन्व्हेस्ट करून टाकावं. घरी तुम्ही पाच पन्नास हजार ठेवण्यापेक्षा बँकेत एफ डी करून ठेवा किंवा तुमचं जे सोनं आहे तुम्ही तुम्ही ज्या दिवशी सणाला आले त्या दिवशी तुम्ही रात्री असता घरी, दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन बँकेत टाका किंवा दुसऱ्या दिवशी तुमची सुट्टी असेल तर तुम्ही घर सोडून कुठे जाऊ नका, ही एक विनंती राहील. आणि सगळ्यांनी थोडी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण भर दिवसा अशी चोरी होणं म्हणजे एकदम अ, अवघड गोष्ट झाली आता नारायणगाव परिसरात. आता नारायणगाव परिसरात पहिल्यापासून जरा अ, सगळं सुजलाम सुफलाम आहे. फार लोकांकडे आता म्हणजे पैसे वगैरे मुबलक आहेत बरेच लोकांकडे, इकडे बायपासचे पण पैसे वगैरे आलेले आहेत. तरी लोकांनी थोडंफार काळजी घेणं फार गरजेचं आहे या गोष्टी.
आणि टू व्हीलरवरून आले ते कुठं दिसले?
टू व्हीलरवाले इथं उभी होती.
टू व्हीलर असे आले, तुम्हाला दाखवतो. टू व्हीलर इथं पुढे लावली, इथं टू व्हीलर पुढे लावले होते पलीकडे. एक एक जण तिथं होता आणि मागून इकडून दोन जण आले,
हुशार चोरटे दिसतात सराईत.
म्हणजे इथं लावली पुढं आणि परत.
नाही नाही तिथून आले ना ते, त्याच्यानंतर इथं एक जण थांबला इथंच, दोघ जण.
मागून आले ते कंपाऊंडवर.